दारावरची बेल वाजताच धावत येऊन दार उघडणारी आणि सदैव कुटुंबाच्या सुखासाठी झटणारी कर्तव्यदक्ष गृहिणी कधी कळली का हो कोणाला कधी तिच्या मनाची खोल समजून घेतली का हो आजवर कुणी बहुतेकांनी नाहीच सकाळच्या चहापासून ते रात्रीच्या झोपेच्या वेळेपर्यंत सतत कार्यरत असणारी ही माऊली काय आणि किती करते हे आज मी तुम्हाला सांगते सर्वांच्या अगोदर उठून दरवाजा उघडणारी आणि कुणाला काही हवं आहे का विचारून दाराला कडी आणि लाईट बंद करणारी सर्वात शेवटी झोपणारी घरातील तीच एकमेव व्यक्ती ती असते तुमच्या ताटात रोज ते जे अन्न येते ना ते दिसायला खूप सहज आणि क्षुल्लक गोष्ट वाटत असली तरी तिला ती त्यासाठी बरीच पूर्वतयारी करावी लागते भाजी आणण्यापासून ते ताटात येईपर्यंत अनेक क्रिया त्यावर करणे गरजेचे कर असते ताटातील पोळी भाकरीचंही तसंच हे करण्यासाठी बरीच मेहनत तर लागतेच शिवाय वेळेचं नियोजनही असते आणि तुमच्या आरोग्याची काळजीही असते कोणतीही गोष्ट तुमच्या हाती पडण्याअगोदर तिच्या हातातून निरखून पारखून देण्याची कामं ती अविरितपणे सजग भान ठेवून तिला करावे लागते पाण्याची टाकी भरण्यापासून ते बाथरूममध्ये साबण टॉवेल टूथपेस्ट टूथब्रश ते अंगावर घालण्यासाठी लागणाऱ्या कपड्यांपासून ते मोजे हातरुमाल सर्वपर्यंत सज्ज ठेवावे लागते नियमितपणे हे करणे एवढं सोप्पं नसतं त्यामागे तिचे कष्ट धावपळांनी सक्षम कर्तृत्व दक्षता असते कुटुंबातील कुणाचा आजारपण असो की सण समारंभ जास्तीचा त्रास तीच झेलत असते नाती गोती आल्या गेल्याचा पाहून उत्तम करताना व तुम्ही फक्त ऑर्डर सोडता पण ती जबाबदारीने प्रेमाने सर्व करते कुरकुर न करता थोडक्यात काय घरते संपूर्ण कुटुंब अप टू डेट ठेवणारी ती असते निपेक्ष भावनेतून बरसच करत असते अपेक्षा एकच कुटुंब सदा आनंदी समाधानी निरोगी आरोग्यपूर्ण राहावे घर हसत खेळत ठेवण्यासाठी कितीही कष्ट पडले तरी ती हसतमुखाने सर्वांचे सगळं तिला आनंद मिळतो पण तुम्ही काय करता तिच्यासाठी तुम्ही ऑफिसमधून आल्यावर पाण्याचा पेला आणि चहाचा कप प्रसन्न मनाने हाती देणारी ती तुमच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून काळजीचे विचारते दमलात काहो खूप काम होतं काव आज खायला काही देऊ नको काहीच अहो डोकं दुखतंय का बाम लावून देऊ नको काहीच सांगितले ना तरी तुझं चालूच शांतता म्हणून नाही घरात आलं की झालं तुझं सुरू बाहेर काय कमी टेन्शन असतात तुला काय कळणार म्हणा तू घरीच असतेस मरमर करावी लागते दिवसभर वर बॉसची बोलणी सोड तुला सांगून काय उपयोग म्हणा जरा शांत राहू दे बाई मला आराम करू दे तुला काय कामं असतात मुलं मी बाहेर गेलो किंवा निवांत झोपा काढायच्या नाहीतर टी व्ही लावून डोळत पडायचं अहो आहो, आहो असं नाही हो काही काळजी वाटली म्हणून विचारते ना बर आराम करा तुम्ही मनातलं बोलणं मनातच तडपून त्याची अस्ताव्यस्त पडलेली ऑफिसची बॅग जाग्यावर ठेवून कामाला लागते खरं तर ती दिवसभर घरात एकटीच असते हो नवऱ्याने मुलांनी तिच्याशी मनमोकळेपणाने बोलावं तिच्या जवळ बसावं काय केलंस ग मग तू आज दिवसभरात ते मनापासून विचारावं आज डब्यात खूप भाजी छान होती बरं ग अरे वा आज तू डबे घासले काय अगदी चमचम करत आहेत काय छान ठेवतेस ग तू आपलं घर तू जेवलीस ना पण वेळेवर की कामाचं काढत राहिली तब्येतीची काळजी घेत जा बाई तू आजारी पडलीस तर अख्खे घर आजारी पडल्यागत वाटते एवढेच पुरेसे आहे हो तिच्यासाठी थकलेल्या शरीराला नवी ऊर्जा देणारे तुमचे शब्द ऐकण्यासाठी अधीर असतात हो तिचे कान आणि मनसुद्धा परंतु बऱ्याचशा पुरुषांना हे जमतच नाही म्हणण्यापेक्षा कळूनही जाणून बुजून दुर्लक्ष करतात त्यांचा एक पारंपारिक गैरसमज असतो बायकोचं कौतुक केलं की ती डोक्यावर बसते चूक आहे ते बायकोचे कौतुक व्हायलाच हवं कारण ती आहे म्हणून तुम्ही मनाने मिरवता ती आहे म्हणून तुम्ही सुखाने जगता ती आहे म्हणून घर आहे आणि घर आहे म्हणून तुम्ही घरात सुरक्षित व सुनिश्चित असता हे ध्यानात घ्या नवरा बायको संसार रथाचे दोन चाक असतात म्हणतात खरं आहे हे कारण नवरा कमवून का आणतो आणि बायको कुशलतेने आलेल्या कमाईचे व्यवस्थित व वा नियोजनपूर्वक वापर करते तेव्हा संसार फुलत जातो पैसा कमवणं एक वेळ सोपं पण पैसा योग्य रीतीने योग्य ठिकाणी वापरणं जपणं अवघड ते ती कुशीलतेने करते रच समांतर चालने दोनी रथ समांतर चालण्यासाठी दोन्हीही चाकांची तेवढीच मेहनत असते म्हणून रथ व्यवस्थित मार्गक्रमण करतो ती आहे घरात म्हणून तुम्ही बाहेर काम करू शकता ती आहे घरात म्हणून तुम्ही सुरक्षित आणि आरोग्यपूर्व राहू शकता ती आहे घरात म्हणून बाहेरचे व्यवहार सुरळीत चालतात ती आहे घरात म्हणून तुम्ही कुटुंब आहे ती आहे घरात म्हणून तुम्ही प्रगती करू शकता ती आहे म्हणून अर्थकारण आहे ती आहे घरात म्हणून तुम्ही सुखात आहात ती थांबली तर कुटुंबच नाही तर अवघा देश टप्प होईल पर्यायाने सारंच अवघड होईल ती आहे घरात म्हणून घर आहे ती घरात आहे म्हणून घराला घरपण आण तुम्हाला माणूस पण आहे ती आहे घरात म्हणून बाहेर सारं काही वेळेत होतं आणि चांगल्यातून वाईटातून चांगलं निष्पन्न होतं तिची क्षमता आणणं सहनशीलता अफाट आहे म्हणून तुम्ही सुसाट आहात हे कायम लक्षात असू द्या ती आहे घरात म्हणून तुम्ही संपूर्ण आहात हे ध्याने असू द्या थोडक्यात काय तर ती आहे घरात म्हणून सारस सार्थ आहे अन्यथा सारे शुवार्थ आहे आज संपूर्ण देशात कम्फूर लागू आहे काही तासही नाही उलटले तर तुम्ही पुरुष मंडळी किती बोर झालात बरं तुम्हाला घरात काही कमीही नाही फक्त दिवसभर मोबाईल घेऊन चॅटिंग जोक्स पोस्ट शेअर करायच्या मित्रमैत्रिणींना फोन करून उगाच निरर्थ गोष्टींची तासन तास चर्चा करत बसतात मधून मधून कंटाळा आला की टी व्ही नाही तर हेडफोन लावून गाणी ऐकत बसायची शिवायवरून सगळं खाणं पिणं ते मिळते राह राहतात काम तर अजिबात नाही दिवसभर ऑनलाईनदारी नाही तरी घरी बसून व्यवस्था आहेच की मोबाईल कंपन्यांची तरी सारखा आरडाओरडा चालूच तुमचा तुम्हाला घरात कर्मेना अगदी जेलमध्ये टाकल्यासारखी अवस्था वाटते तुम्हाला सध्याच्या परिस्थितीत तीच तुमच्यापेक्षा जास्त सजग होऊ सक्षमपणे संकटाचा सामना समंजसपणे आणि निर्धारने करत आहे घरातील चीजवस्तू त्या किराणा असो भाजीपाला असो पाणी असो की वीज सर्व गोष्टींचा वापर सतर्कता ठेवून काटकसरीने का करून तुमच्या पुढे दोन वेळेस वेळेवर जेवणाचे ताट ठेवत आहे वारंवार पसारा घालून उगाच फेऱ्या मारणारे तुम्ही तिची कामं वाढवता आहात मदत तर सोडाच पण स्वतःच्या चीजवस्तूसुद्धा जागेवर ठेवून सहकार्य करत नाही तरी तुमच्या जीवनाची घालमेल चालूच अरे रहा शांत निवांत घरातच रमाकी तिच्या सानिध्यात बघा तर एकदा एकाग्र होऊन ती किती आणि कशी घराला घरपण देते ते अनुभवा आणि हो जे आजवर मनातलं बोलायचे राहिले ते मनमोकळेपणाने बोला की कधी नव्हे वे ती वेळेची उपलब्धता मिळाली तर तो वेळ फक्त तिच्यासाठी देऊन तर बघा तिच्या कष्टाचं सा सार्थक होईल हो तुमच्या सहवासाने मनातून आलेल्या कृतज्ञतेच्या बोलण्यातून बघा दिवस कसे छान होतील होऊन जातील व्हायरस तर जाणारच आहे पुन्हा आपले व्यवहार सुरूत होतील आणि नवराबाई कोणाची बॉन्डिंग घट्ट असतेच ती अजून कणखर होईल आता तुम्हीच सांगा दिवसभर घरी असणाऱ्या गृहिणी कशा राहत असतील दिवसभर एकट्यानं घरात अन काय काय काम असतात त्यांना जाणून घ्या वेळ मिळालाच आहे तर तपासून बघा स्वतःला नी समजून घ्या तिच्या व्यथा विचा विवंचना बघा समजतंय का तू घरीच असतेस बोलणं जितकं सहजसोपं आहे ना तितकी सहसोपी गोष्ट नाही घरी बसणं निभावणं तर त्याहून कठीण असते मंडळी ती तुझी शक्ती आहे ती तुझी भक्ती आहेस ती तुझा विश्वास आहे तू तिचा श्वास आहेस वास्तू दगडा मातीची बनते त्यात गृहिणी चैतन्य भरते म्हणून घराला घरपण गर येते आणि मंदिरात रूपांतर होते मित्रांनो ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद